शोषण विरहित अर्थव्यवस्था निर्माण होण्यासाठी ग्राहकांनी नेहमी जागरूक राहिलं पाहिजे. फसवणुकीविरोधात आवाज उठवण्याची तयारी ठेवली पाहिजे. वेळप्रसंगी ग्राहक संरक्षण आयोगाकडे दाद मागितली पाहिजे, असं प्रतिपादन ग्राहक कल्याण फाउंडेशनचे जिल्हाध्यक्ष अरुण यादव यांनी केलं. ग्राहक दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात हुपरी इथं ते बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त विशेष कार्यक्रम पार पडला. ग्राहक कल्याण फाउंडेशनचे अरुण यादव यांनी ग्राहक कायद्यातील तरतुदींविषयी मार्गदर्शन केलं. ग्राहक संरक्षण कायदा हा फसवणुकीपासून ग्राहकांना संरक्षण देणारी नवसंजीवनी आहे, पण फसवणूक होणाऱ्या ग्राहकांनी आवाज उठवला पाहिजे. ग्राहक संरक्षण आयोगाकडे तक्रार केली पाहिजे. त्यातून कायदा प्रबळपणे काम करेल आणि फसवणूक करणाऱ्यांना जरब बसेल, असं यादव यांनी नमूद केलं. यावेळी डॉक्टर प्रकाश गिरी, विलास मुधाळे, बंडा मांगुरे, किरण बडवे, शिवाजी मोरे, रमेश वड्ड, सुजाता जाधव, संदीप गणबावले, पूनम बांदेकर उपस्थित होते.